आमदार कैलाश गोरंट्याल यांच्या संकल्पनेतून शेतकरी बांधवांसाठी कृषी महोत्सव दोन हजार चोवीस ही भव्य प्रदर्शनी ठेवण्यात आली आहे. यात शेतकरीला कमी शेतीत किती फायदे आणि किती तोटे होणार याच्या याच्यावर चर्चा झाली. या कार्यक्रमाला हजारो कार्यकर्ते, शेतकरी आणि पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी कैलासजी गोरंट्याल यांनी प्रदर्शनीची पाय पाहणी केली आणि सगळ्याच कार्यक्रमाची चर्चा आपल्या कार्यकर्त्यांबरोबर केली. हा कार्यक्रम doctor Fraser boys high school या मैदानावर ठेवण्यात आलेला आहे.
स्तरीय कृषी प्रदर्शन आहे. आजपासून तर चोवीस पर्यंत तेवीसपर्यंत तीन दिवसाचा हा चालणार आहे आणि एकूण आम्हाला पन्नास स्टॉल भेटलेले आहेत आणि विशेष करून याला महिको कंपनी आणि बेजो शीतल यांनी चांगला आम्हाला मदत म्हणजे यात त्यांचा फार मोठा भाग आहे, त्यांच्यामुळे हा सक्सेस होत आहे. आणि बघा, ट्रॅक्टर असेल, जे सी बी असेल किंवा शेतीचे अवजार असेल आणि उद्या पशुप्रदर्शन पण आहे, म्हणजे म्हैस, गाय, शेळी, मेळी, शेती निगडीत जे जे आहे ते सर्व मी व्यवस्था केली आहे. माझा शेती प्रदर्शन घेण्याच्या मागे माझा मुलगा अक्षय गोरंट्याल याची एक संकल्पना होती की कमी पाणीत कमी शेतीत जास्त उत्पन्न भेटला पाहिजे, या मताने आम्ही घेतलेलं आहे. आणि विशेष करून आपला हा मोसंबी जे प्रकल्प आपला महाराष्ट्रात सर्वात जास्त मोसंबी देणारा आपला हा देश आहे. जसं नागपूरला संत्रा आहे तसं जालनाचा मोसंबी, पण मोसंबीला इम्पोर्ट मार्केट नाही आहे, एक एक्सपोर्ट मार्केट नाही, सॉरी. आणि दुसरा त्या मोसंबीचं जे प्रोसेस प्रोसेसिंग असतात, म्हणजे फक्त खाण्यानंतर जे छिलका असेल किंवा जे वेस्ट आपण प-, फेकून देतात त्याचा पण बाय प्रोडक्ट तयार करता येईल, असा अक्षयची संकल्पना आहे. निश्चित त्याला आता या कृषी महोत्सवानंतर तसल्या प्रकारचे, अ, कसा आपण नवीन फॅक्टरी किंवा प्रोसेसिंग फॅक्टरी चालू शकता का, असा काही उद्योगपतीने मी बोलणार आहे आणि निश्चित याचा लाभ जालना जिल्ह्याचे नाही पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना झाला असं सांगतो.
सर, हिंदी में.